हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या Designar Rani या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत prince cut blouse cutting and stitching full video. तर घागऱ्यावरील ब्लाऊज आहे. एकदम सोप्या पद्धतीने प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग कशी करायची व शिलाई कशी करायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकदम स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला कटिंग आणि stitching शिकवणार आहे. तर ब्लाऊजची मापं मी काढून घेतलेले आहेत. उंची आहे साडेतेरा इंच, कंबर आहे साडे एकोणतीस इंच, चेस्ट आहे छत्तीस इंच, पाठीमागचा गळा घेणार आहोत तीन इंच. आपण पाठीमागच्या हुकाचा ब्लाऊज बनवणार आहोत. पुढचा गळा घेणार आहोत आपण साडेसहा इंच व बाही घेणार आहोत पाच इंच. तर अशा प्रकारे ही सर्व मापं आहेत. तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या हिशोबाने मापं घेऊ शकता. तर चला मग सुरुवात करूया.
तर सर्वात अगोदर आपण बॅक पार्टची कटिंग करून घेणार आहोत. त्यासाठी कापड सरळ करून घ्यायचं. ऐंशी पॉईंट अस्तर घेतलेलं आहे. बॅक हुक ब्लाऊज शिवण्यासाठी आपण अर्धा इंच पाठीमागच्या बाजूने काजी हुक पट्टीसाठी मार्जिन सोडून घेणार आहोत. साडेतेराची उंची हवी. दोन्ही बाजूने शिलाई मार्जिन सोडून साडेतेरा इंचावरती मार्किंग करून घ्यायची. गळा सव्वा दोन इंच, शोल्डर तीन इंच, पावणे सहा इंचावरती मुंड्याचा आकार देण्यासाठी मार्किंग करून घ्यायची. छत्तीसचा चौथा भाग नऊ इंचावरती मार्किंग करून घ्यायची व दोन इंच एक्स्ट्रा फिटिंगसाठी मार्जिन घ्यायचं. साडे एकोणतीसचा चौथा भाग साडेसात इंचावरती मार्किंग करून घ्यायची. एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी व दोन इंच फिटिंगसाठी मार्जिन घ्यायचं. पाठीमागचा गळा तीन इंच घेणार आहोत. त्यासाठी दोन्ही बाजूने शिलाई मार्जिन सोडून तीन इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. अडीच इंचावरती गळ्याची रुंदी आखून बॉक्स आखून घ्यायचा. सव्वा एक इंचावरती मुंड्याचा आकार देण्यासाठी मार्किंग करून घ्यायची व डीप गोल गळा आखून घ्यायचा. आता आपण कटिंग करून घेणार आहोत. बॅक पार्टची कटिंग करून झालेली आहे. मेन कापडावरती आता आपण कटिंग करून घेणार आहोत. मेन कापडावरती कटिंग करून झालेले आहे. आता आपण फ्रंट पार्टवरती कटिंग करून घेणार आहोत. बॅक पार्ट अस्तरवरती जसून तसा ठेवून अर्धा इंच पाठीमागचा भाग बाहेर ठेवून मार्किंग करून घ्यायची. पाठीमागचा भाग जसा आहे तसा अस्तरवरती मार्किंग करून घ्यायची व एक्स्ट्रा कापड टक्स बनवण्यासाठी, पफ बनवण्यासाठी दीड इंच एक्स्ट्रा कापड जास्त घ्यायचं. सव्वा दोन इंचाचा गळा घेणार आहोत. तीन इंचाचा शोल्डर, पावणे सहा इंचाचा मुंडा.
जशीच्या तशी मार्किंग करून घ्यायची. दहा इंचावरती पफ बनवण्यासाठी टक्स मारून घेणार आहोत. साडेसहा इंचाचा पुढचा गळ्यावर गळ्यासाठी मार्किंग करून घेणार आहोत. अडीच इंचावरती गळा रुंदी मार्किंग करून आखून घेणार आहोत. गोल गळा करणार आहोत. समोरच्या बाजूने चार इंच तर खालच्या बाजूने साडेतीन इंचावरती मार्किंग करून घेणार आहोत व दीड इंच पफ बनवण्यासाठी अंतर सोडून मार्किंग करून घेणार आहोत व मार्किंग आखून घेणार आहोत. मुंड्याच्या मध्यभागी मार्किंग करून पफ आकार देऊन घेणार आहोत. दीड इंच मार्किंग कमरेच्या साईडने घेणार आहोत व वरच्या साईडने एक इंच मार्किंग करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे सर्व मार्किंग तयार आहे. आता सर्व पार्ट आपण वेगवेगळे करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या पुढच्या पार्टची कटिंग करून झालेली आहे. मेन कापडावरती आपण कट करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे दोन्ही पार्ट ठेवून घ्यायचे व कट करून घ्यायचे. आता आपण बाहीचं माप पाहणार आहोत. तयार बाही आपल्याला पाच हवी, त्यासाठी दोन्ही बाजूने शिलाई मार्जिन सोडून पाच इंचावरती मार्किंग करून घ्यायची. बाही रुंदी सव्वा नऊ इंचावरती मार्किंग करून घ्यायची. अडीच इंचाचा उतार देऊन बाहीचा आकार कट करून घ्यायचा. मध्यभागी टक्स मारून घ्यायचं व पुढच्या बाजूने बाहीला उतार देऊन घ्यायचा. अर्धा इंचाचा उतार देऊन बाही कट करून घ्यायची. तर अशा प्रकारे मेन कापडावरती बाही कट करून घ्यायची. सर्व पार्ट तयार आहेत. आता आपण पाठीमागचा भाग शिलाई करून घेणार आहोत. त्यासाठी मेन कापडावरती अस्तर ठेवून खालच्या बाजूने एक शिलाई मारून घ्यायची. पूर्ण गळ्यावरती आता राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची. एकदम गोल आकारात फिनिशिंगमध्ये शिलाई मारून घ्यायची. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ब्लाऊजची कटिंग सांगितलेली आहे. तर शिलाई मारून झालेले आहे. आता आपण एक्स्ट्रा कपडा कट करून घेणार आहोत. पूर्ण गळ्यावरती छोटे छोटे कट मारून घ्यायचे व ब्लाऊज आतमधल्या बाजूने फोल्ड करून घ्यायचा. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आतमधल्या बाजूने ब्लाऊज फोल्ड करून घेतलेला आहे. आता आपण ब्लाऊजच्या खालच्या बाजूने एक शिलाई मारून घेणार आहोत. खालच्या बाजूने शिलाई मारून झालेले आहे. आता पूर्ण गळ्यावरती एक दाबटीप मारून घेणार आहोत.
पाठीमागचा भाग एकदम सिंपल आहे, डिझाईन सर्व पुढच्या भागावरती आहे, त्यामुळे पाठीमागच्या गळ्यावरती आपण लेस लावून घेणार आहोत. पूर्ण ब्लाऊजवरती आता चारही बाजूंनी शिलाई मारून घ्यायची व एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचा. दुसऱ्याही बाजूने सेम अशाच प्रकारे शिलाई मारून एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचं. तर आता आपण टक्स मारून घेणार आहोत. त्यासाठी ब्लाऊज हाफ फोल्ड करून घ्यायचा व फोल्ड केलेल्या बाजूने साडेचार इंचावरती मार्किंग करून घ्यायची. टक्स उंची चार इंचावरती मार्किंग करून घ्यायची. दुसऱ्याही बाजूने सेम अशाच प्रकारे मार्किंग करून घ्यायची व टक्स मारून घ्यायचे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि अजून कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतील तेही मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी तसा व्हिडिओ तयार करून आपल्या चॅनलवरती अपलोड करेल. आता आपण लेस लावून घेणार आहोत. तर ब्लाऊजच्या मॅचिंगची मी लेस घेतलेली आहे. लेसच्या एका बाजूने शिलाई मारायला सुरुवात करायची, पूर्ण गळ्यावरती लेस लावून घ्यायची. पूर्ण गळ्यावरती लेस मारून झालेले आहे. आता लेसच्या दुसऱ्याही बाजूने शिलाई मारून घ्यायची. आता ब्लाऊजचा मध्यभाग काढायचा. आपण पाठीमागच्या बाजूने हुक व आईपट्टी करून घेणार आहोत. मध्यभाग काढून त्याच्या दोन्ही पार्टवर शिलाई मारून घेणार आहोत व मध्यभाग कट करून घेणार आहोत. आता आपण पट्ट्या जोडून घेणार आहोत. त्यासाठी पट्टी तयार करून घ्यायची. सर्वात अगोदर आपण आई पट्टी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी खालच्या बाजूने पट्टी दुहेरी जोडून घ्यायची. एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचं. ती पट्टी वरच्या बाजूने फोल्ड करून खालच्या आणि वरची बाजू दोन्ही बाजू फोल्ड करून घ्यायच्या. पट्टी हाफ फोल्ड करून वरच्या बाजूने पट्टी जोडून घ्यायची व पट्टीच्या मध्यभागी एक शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून झालेली आहे. आता हुक बसवण्यासाठी तीन जागेवरती पॉइंट आखून घ्यायचे व त्याच्यावरती मार्किंग करून घ्यायची. आता आपण हुक पट्टी तयार करून घेणार आहोत. हुक पट्टीसाठी पट्टी छोटी करून घ्यायची व हुक पट्टी तयार करण्यासाठी पट्टी वरच्या बाजूने ठेवून घ्यायची व त्याच्यावरती एक दाबटीप मारून घ्यायची. एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचं व पट्टी आतमधल्या बाजूने फोल्ड करून त्याच्यावरती एक शिलाई मारून घ्यायची. तर अशा प्रकारे आपला बॅक पार्ट तयार आहे. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बॅक पार्टची स्टिचिंग सांगितलेली आहे.
आता आपण फ्रंट पार्ट तयार करून घेऊ. तर त्यासाठी अगोदर कापडाचा मध्यभाग काढून घ्यायचा. मध्यभागावरती एक मार्किंग करून घ्यायची व अस्तर बी अस्तरही मध्यभागावरती ठेवून घ्यायचं. त्याच्यावरती पिन अटॅच करून घ्यायची, म्हणजे गळा एकदम व्यवस्थित बसतो. पूर्ण गळ्यावरती आता एक शिलाई मारून घ्यायची. आणखी एक शिलाई मारून घेणार आहोत. एक्स्ट्रा कापड कट करून घेणार आहोत आपण. गळ्यावरती छोटे छोटे कट मारून घ्यायचे. पूर्ण गळ्यावरती एक अस्तरच्या बाजूने एक दाबटीप मारून घ्यायची, म्हणजे गळा फिनिशिंगमध्ये व्यवस्थित दिसतो. आता अस्तर आतमधल्या बाजूने फोल्ड करून त्याच्यावरती एक दाबटीप मारून घ्यायची. पूर्ण गळ्यावरती एक दाबटीप मारून झालेली आहे. आता पूर्ण पार्टवरती चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची व एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचं. एक्स्ट्रा कापड कट करून घेतलेला आहे. आता दुसरेही पार्ट अशाच प्रकारे समोरासमोर ठेवून घ्यायचे उरलेल्या कापडावरती व त्याच्यावरती चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची. एक्स्ट्रा कापड कट करून घेतलेला आहे. दोन्ही पार्ट तयार करून घ्यायचे. तर अशा प्रकारे सर्व पार्ट तयार आहेत. आता आपण हे पार्ट जोडून घेणार आहोत. त्यासाठी जोडताना सुरुवात खालच्या बाजूने करायची. एकदम व्यवस्थित खालच्या बाजूने जोडण्यास सुरुवात करून एका पार्टवरती दोन शिलाया मारून घ्यायच्या. दुसऱ्याही बाजूने सेम अशाच प्रकारे पार्ट जोडून घ्यायचा. Prince cut blauj part जोडताना खालच्याच बाजूने सुरुवात करायची, म्हणजे एक्स्ट्रा राहिलेला कपडा आपण वरच्या बाजूने कट करून घेऊ शकतो.
दोन्ही पार्ट जोडून झालेले आहेत. आता आपण खालच्या बाजूने एक पट्टी जोडून घेणार आहोत. ब्लाऊजच्या वरच्या बाजूने पट्टी ठेवून त्याच्यावरती एक शिलाई मारून घ्यायची व एक दाबटीप मारून घ्यायची. आता ही पट्टी आतमधल्या बाजूने फोल्ड करून त्याच्यावरती एक शिलाई मारून घ्यायची. तर अशा प्रकारे आपला फ्रंट पार्ट तयार आहे. आता आपण स्लीव तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी डिझाईनचा मध्यभाग काढून घ्यायचा, कमी पडलेलं कापड जॉईन करून घ्यायचं. डिझाईन मध्यभागी स्लीववरती येईल असं मार्किंग करून घ्यायचं व त्याच्यावरती स्लीव ठेवून शिलाई करून घ्यायची. कमी पडलेलं कापड जोडून घेणार आहोत आपण. अशा प्रकारे दोन्ही स्लीवच्या पार्टवरती कमी पडलेलं कापड जोडून घ्यायचं. खालच्या बाजूने एक शिलाई मारून घ्यायची. अस्तर आतमधल्या बाजूने फोल्ड करून त्याच्यावरती एक दाबटीप मारून घ्यायची. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दुसरी ही स्लीव सेम अशाच प्रकारे तयार करून घ्यायची. स्लीवच्या चारही बाजूने शिलाई मारून घेतलेली आहे. आता एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा. तर अशा प्रकारे सर्व पार्ट तयार आहेत. आता आपण हे पार्ट जोडून घेणार आहोत. सर्वात अगोदर शोल्डर शोल्डर जोडून घ्यायचे, एकावरती एक ठेवून शिलाई करून घ्यायची. दुसराही पार्ट सेम अशाच प्रकारे शिलाई करून घ्यायचा. दोन्ही पार्ट समान आहेत का पाहून घ्यायचं. कमी जास्त असतील तर ते समान करून घ्यायचे व आपण बाहीला आकार दिलेला भाग समोरच्या बाजूने करायचा व मध्यभागी स्लीव ठेवून शिलाई मारून घ्यायची. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे स्लीव जोडून घ्यायची. दुसऱ्या बाजूने तर दुसरी ही स्लीव अशाच प्रकारे जोडून घ्यायची. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग सांगितलेले आहे. तर आता आपण फिटिंग करून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे आपला हा prince cut blauj तयार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.